विनंती.
वेदांतिका राजे भोसले यांच्या घराण्याचं वैशिष्ट्य आहे, प्राण जाय पर वचन न जाई.
वेदांतिकाराजे भोसले आज उपस्थित.
उपस्थित सर्व मान्यवर आणि हरिओम ग्रुपचे सर्व सदस्य, या गुरुवार बागेवर प्रेम करणारे सर्व नागरिक आणि इथं रोज येणारे सर्व नागरिक, आपल्या सर्वांना म्हणजे शुभेच्छा तर आहेतच, पण हे काम काही फार मोठं नाही असं मला वाटत नाही. मी बोलले होते जेव्हा इथे आले इलेक्शनला तेव्हा की त्यात काय आपण करू आणि ते तसं केलेलं आहे. त्याच्यावर काही पाटी वगैरे घालायची गरज नाही. माझ्या नावाची पाटी घालायच्या आधी आत्ता आपण जे इतके वर्ष काम करतात, ज्यांचे सत्कार केले, पहिली त्यांची पाटी लावा, मग पाहिजे तर माझी पाटी लावा. पाटी लावणं काय महत्त्वाचं नाही. तुम्हाला माहिती आहे केलंय, मला माहिती आहे केलंय, बस झालं. काही पाटी वगैरे लावू नका, कारण का प्रत्येकजण जो इथे येतोय ते काही ना काहीतरी देऊन जाते बागेला. आणि ही बाग जे आपल्याला देते एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन, हे सगळ्यात मोलाचं आहे. म्हणून कुणीच कुणाचं पाटी वगैरे लावायची नाही. तुम्हाला माझं ऐकायचं असेल तर प्लीज प्लास्टिकच्या बाटल्या बंद करा, एवढंच ऐका, कारण का त्याची काही गरज नाही. आणि मला वाटतं इथं जेवढ्या महिला आहेत, आपण कधी बाटली विकत घेतो का? नाही ना. आपल्याकडे असती आपली घरची बाटली, 5 वर्ष 10 वर्ष आपली अगदी अभिमानाने सांगतोय माझ्या मुलाची स्कूलची बाटली आहे तरी पण मी वापरते, बरोबर आहे ना? मग हे कशासाठी? म्हणजे ॲक्च्युली विष आहे हे, बंद बाटली म्हणजे विष आहे. तर प्लीज हे आपल्याला पण नको आणि निसर्गाला पण नको. तर खरा सत्कार तो होईल की तुम्ही हे प्लास्टिक बंद करा आणि बागेची तर काळजी घ्याच, झाडं लावा, झाडे जगवा, तेच आपलं फ्युचर आहे. म्हणजे आपल्याकडे संपत्ती आहे त्याची काहीच गरज नाही आहे. कारण का कोविडनी आपल्याला शिकवलं की ऑक्सिजन नसलं तर काही नाही. म्हणून इथं फ्रीमध्ये एवढं ऑक्सिजन आहे त्याचा आपण वापर करूया. सरांनी खूप कौतुक केलं आम्हा दोघांचं, thank you very much sir. कारण का असे लोकांनी कौतुक केलं की काम करायला जास्त हिरीर येते. नक्कीच तुमचं ज्येष्ठ नागरिक संघाचं काम मी बाबांना सांगेन. मोने साहेब आहेत, बडेकर साहेब आहेत, परत काही दिवसांनी परत हेच सगळे नगरसेवक असणार आहेत इथं. तर नक्कीच त्यांच्या मागे लावून काम करून घेऊ, इव्हन बेंचेसचं काम करून घेऊ. मी एवढंच सांगेन की जर माझ्यापर्यंत काम आलं तर मी वाट बघत नाही नगरपालिकेची वगैरे, जेवढं आपल्याकडनं होतंय तेवढं करून टाकायचं. म्हणजे ते आपल्या डोक्यातनं गेलं तर चालतं, नाही तर मग परत काही दिवसांनी लोक म्हणतात तुम्ही हो म्हटलं होतं पण केलं नाही. म्हणून सुभाष शीघ्रम करून टाकायचं. तर आपण सर्वजण एवढं भरभरून आमच्या कुटुंबावर प्रेम करता, बाबांचं, उदयनराजेंचं, भाऊसाहेब महाराजांचं, आईसाहेब महाराजांचं, सगळ्यांचं आयुष्य हे सातारकर नागरिकांसाठीच आहे आणि तसंच राहील. पुढच्या पिढीचं माहिती नाही. मला वाटतं कोणीच गॅरंटी घेत नाही आजकाल आपली मुलं काय करतील याचं, म्हणून मी देखील घेत नाही. पण आम्ही सगळे आहे तोपर्यंत आपली सेवा अशीच आम्ही करत राहू, एवढंच सांगते. धन्यवाद.